अय मला वर घ्या ना आधी.
थांबा मिस्त्री, तुम्ही थांबा हो, तुम्हाला वर घेतो चांगला ते आम्ही.
अरे मला कुठे इथं अडकून ठेवलंय. नाही नाही चांगलं बरोबर करावं मायला, असं करू नका. गजानन. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज जायचं आपल्याला संडासचा खड्डा बांधायला. तर आज माझ्यापाशी काहीच नाही, सामान वगैरे आपल्याला गावातूनच घ्यायचं आणि सगळं घेतल्याच्या नंतर तिथून आपल्यासोबत येणार पप्पा. तर बघूया आता सीन काय होतं पुढचा याच्या. तर चला डायरेक्ट भेटूया साईटवर. आता आपण घेतली साईटवरून थापीने. बघा याने मिस्त्रीने बेस्ट काम केलंय. आता एवढं सगळं बांधणार आहेत का मिस्त्री?
काय नाही, बरं आहे.
बरं आहे का? तिथंच बसले आणि मला फोन लावला, परेशान आहे ते. कवाशी आलास कवाशी आलास, यायच्या डब्यामुळे म्हणून. आणि असा सीन झाला की त्याला घरमालकाला फोन लावला, पण ते घरमालकच तिथं नाही जागेवर. ते म्हणले मी शेतात आहे आणि मला लागणार एक तास. मी म्हणलं बरं ठीक आहे, घरी आल्यात नंतर मला फोन लावा. मग काय आता ते म्हणले बरं ठीक आहे, तुला फोन लावतो घरी आल्यात नंतर. आणि आता मी सध्या काहीतरी करतो एक तासभर इकडे तिकडे. आणि आता इथं कोणीच नाही आता सध्या, पक्षी नामदेव एकटा बसलेला आहे आणि तिकडून उद्धव यायला आहे. का उद्धव? आता इथं आपल्याला खटा बांधायचा, तुम्हाला दाखवतो एकदा. हे बघा आपल्या, हे बघा इथं आपल्याला खटा बांधायचा आणि इटा बी ठेवलेल्या आहे तिथं. तर तुम्हाला दाखवू का मी आज, म्हणजे तुम्हाला दाखवतो आज मी की मी ज्या घरी राहत होतो पहिल्यांदा, म्हणजे लहानपणी छोटंसं, त्या घरी मी आता आलेलो आहे. आणि तुम्हाला दाखवू का तिथं म्हणजे नेमकं तिथं कितकीशी जागा आहे आणि किती काही काय आहे. इतक्या कमी जागेत राहत होतो. मला असं वाटत नव्हतं की मी म्हणजे आता सध्या वाटतं आम्ही इतक्या जागेत राह कमी जागेत राहत होतो, कशी जागा पुरत असेल. आणि आता जिथं राहतात का तिथं एवढी मोठी जागा असते ना तरी पण कमी पडते. आणि इथं इतकीशी जागेत कसं राहत होतं, मला तेच विचार पडत होता, काय काय धरून आहे, लगेच अवघड आहे. तुम्हाला दाखवू का? ते बघा ते इकडे आमचं बाथरूम वगैरे होतं म्हणा. आणि इथं काय इथं तर सवालच नव्हता उठत. तर इथे असे छोटेसे पत्र होते म्हणा, इथं ह्या हाईटपर्यंत होत होते, येत होते इथपर्यंत असे पत्र म्हणा, इथपर्यंत असे पत्र येत होते. आणि इथून मग पुन्हा तिकडून असं सगळे उतार उतार इथं यायचं आणि इथून पुन्हा पाणी यायचं. आणि हे बेड आता सध्या केलेलं आहे बरं का, एक जण किरायला राहायला येणार होता म्हणून. कमीत कमी दोन वर्ष होत असेल, दोन अडीच वर्ष हो. तर इथं बेड राहा डॉक्टर साहेब राहण्यासाठी आलेले होते आणि त्याच्यासाठी स्पेशल बाथरूम पण बनवलं होतं आम्ही. हे बघा सध्या तर आता लॉक लावलेले त्यांनी, त्याला बाथरूमला लॉक लावलेले आहे घरच्यांनी, काही करते त्याला. हे बघा पहिले घर इतकंसं इतकंशा घरात राहत होतं. मी विचार करायला राव इतकंशा कमी जागेत कसं राहत होतं जागा. हे बघा हे बाथरूम होतं पहिल्यांदा आणि सगळं असं पत्र वगैरे सगळं टाकलं होतं. इथं पण पत्र होते. इथून इकडं तर जागा मोकळीच होती आमची. इथून समजा हे जे दिसते का याच्या पलीकडे इकडे जागा मोकळीच होती. इकडे काय नव्हतं, इकडे पसारण बिसारण रेतीन किती असं हाणायचे, असं हाणायचे करत ना अभ्यास करून घ्यायचे, कर अभ्यास कर अभ्यास. एकदा अशी मला फुकणी फेकून हाणली होती, ती मला आठवते बाबा फुकणी हाणलेली. कुठं हाणली होती रे? इथं हाणली होती. इथं ही जी नळी आहे का, ही नळी अशी हाणली होती म्हणून अशी फेकून हाणली होती. सर अभ्यास करीत नाही म्हणून असं हाणलं होतं एकदा. तर चला आता जाऊ द्या, पहिल्या आठवणी कशाला जाग्या करायच्यात, तर काय विषय नाही. तर आता काय करू माहिती का, मला असं वाटतं की चला डायरेक्ट जाऊ आपण कामावर. कामावर नाही पहिले घरी. आता चहा घेऊन चाललो मिस्त्रीला यायला. आणि तिथूनच घर मालकाचं जे घर आहे का, पहिलं घर तिथं आहे आणि दुसरं घर आता इकडे बांधायलेत मग. तर मी चहा पण घेतला, मी खालून व्यवस्थित. ह्या बघा इतकं ठेवलं माझ्या नावाचा काय करावं यायला. चहाला तर लई आगाऊच माणूस आहे भाई. नाही बघा एवढा माल आलेला बेस्ट. आणि थोडंफार आता तरी कसा माल चिटकत आहे हे बघा, एका टोपल्यात फक्त दोन थाप्या खाली माल पडते, दोन थापे बी पडत नाही बरोबर. त्या बघा असं असं चलते हात सण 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 सण. आय पासष्ट वर्षे वय वाच. चला मित्रांनो आता ते घर घर मालक बी आले, तिथे माल मारून मारून कंटाळून गेलो, त्याच्यामुळे आता जाऊ तिकडं. हे बघा इथं पण मग इथं सगळं असं सगळं हे म्हणा काय म्हणतात ते मातीची जागा आहे. आता घर मालक बी काम करायलेत म्हणा. हे बघा <laughs>
तुला रे गोळे
तर माल खाली आहे पण इथं थोडीफार जास्त माती माती झाली त्याच्यामुळे दर्शक.
गावायला का?
हां
बर,
तुम्हाला काय वाटतंय?
मग काय म्हणते ते आता?
ते म्हणायचं आम्हाला दाखवा असं हे सगळं माल कसा झाला काय तर.
जाव ना.
हे काय दाखवायला मग आता सिमेंट टाकायला हे का सी बी दाखवायला.
पाणी घ्या बरोबर.
हे काय आहे ना पाणी. मित्रांनो आता घेतो एकदा बांधून मी.
जरा मिस्त्री
टोपलं नाही आलं बेस्ट, एकदा एवढा खटा गिटा बेस्ट बेस्ट घेतो बांधून.
तो था- थापी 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 दुसरं थापी तो टोकरो.
हा सर सर तर फक्त दोन थर राहिले वरचे आणि दोन मच्छी काय हो दोन थर राहिले, तेवढे दोन थर झाले की मग टेन्शन नाही. हे बघा सगळं हातं फितं सगळं भरलंय. सकाळ सकाळी मी नखपाली बी लावले बघा, गौरीच्या नादान लावले. आता हे सगळं होते. म्हणजे समजा उदाहरणार्थ याच्यात जर फोन पाडा तर आपली सगळी मेहनत पुन्हा. तर बघा मित्रांनो झालंय आमचं आता हे सगळं एवढं फायनल पाच फूट झालाय खडा आणि बांधणं बी झाले. आता मला घ्यायला वरी ते दोघं.
आम्ही खाली पडून म्हणजे असं बरं आहे. हा बाय बा आई.
होय मायला चांगलं जरा बरं का.
थांब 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 थांब.
होय
आण बाय. धर पलीकडून त्याचा हात.
होय माय
आणि असं वरी उचलून झोकाय देईन तिकडे सिमेंट थैली झोपून.
नाही नाही चांगलं जरा बरं करावं मायला, असं करू नका.
गजानन महाराज.
ओ जमलं जमलं
बाय, पन्नास किलो काटा आणतो मी पंचावन्न.
मित्रांनो. तर झालं मित्रांनो आपलं काम फायनल. तर खटावी आता मी चालू घरी, थापी गिपी घेऊन घरी नाही जाणार. सगळ्यात पहिले थापी त्या मिस्त्रीला देणार आहे. ते सकाळपासून भनभन लावायला, मग थापीत नेली, असंच नेलं तसंच केलं, वाकीला दिलं, इकडेच केलं तिकडेच केलं, अमकच केलं टमकच केलं. त्याच्यापेक्षा काय करू माहिती आहे का, आता देऊ त्याला थापी आणि आपलं आपलं जुगाड करू. मला शिवला जाऊन यायचं थोडंफार, खिशात नाही रुपया. हा गेल्या सर सर वीस रुपये तर लागतील का नाही चहा घ्या. तर चला बघा मित्रांनो, आता मिस्त्री थापी गिपी दिली आणि आता बघू काय करायचं. तर आता आपण जाऊ घरी, हात पाय गीत पाय धुऊ आणि नंतर पुन्हा जाऊ सेलूला, म्हणजे कसं आपलं काहीतरी काम होईल ना तेवढं. मित्रांनो आता डायरेक्ट भेटू सेलूला, कारण की आता गाडी बी लागलेली, काय टेन्शन नाही. मित्रांनो आता पोहोचलोच मी सेलूला आणि आता काय चहा घ्यायला एकदा तेपर्यंत त्याला दोन तीन वेळेस फोन लावले पण त्यानं काय फोन उचलला नाही. पण बघू आता जर वापस याचा फोन आला तर ठीक आहे अर्ध्या पाऊण तासात, जर नाही आला तर आपण आपलं जातो घरी बेस्ट. त्याच्यामुळे थोडं आणि काय काम होतं ते पण मी सांगतो तुम्हाला की ना, पण आताच नाही, ते आल्याच्या नंतर सांगतो. तर ठीक आहे, चला एकदा चहा वगैरे घेऊन तोपर्यंत ते येत आहे. ते आल्या आता ते आलेलं आहे तर ते बघा तर चहा वगैरे घ्यायला होता आणि असा सीन झाला की तुम्हाला जे मी सांगणार आहे पण आताच नाही सांगणार, नंतर सांगणार.
पारले दहावाला आहे.
तर चला एकदा हे आपलं जे का मेन काम आहे का ते तर त्या माणसाला फोन लावला होता आम्ही मित्राला, आणि ते म्हणलं आम्हाला पाऊण तास लागणार आहे. तर बरं ठीक आहे, पाऊण तास तर पाऊण तास, काय विषय एरिया आम्हाला काय घरी काय काम नाही त्याच्यामुळं. तर त्याला येऊ देऊन नंतर पुन्हा सांगतो मी तुम्हाला नेमकं कशाबद्दल आलो होतो. तर आम्ही सध्या आहेत बस स्टँडला आणि हे बघा तुम्हाला दिसतच असेल सगळीकडे. आणि सीन असं झालं की माझ्या फोनमध्ये चार्जिंग कमी आहे म्हणून, हे बघा सतरा टक्के चार्जिंग आहे. पुन्हा तुम्ही माझ्या नावानं बोंबलतान की तुम्ही पुन्हा म्हणता की माझ्या पुढचा पार्ट का दाखल नाही. बघा आता माझ्या याच्यात सतरा टक्के चार्जिंग आहे म्हणा, कारण की आता हे कधी कमी होऊ शकते जास्त होऊ शकते काय सांगतात नाही, जास्त तर कधी होणारच नाही. त्याला खोसलं नाही चार्जिंग लावलं नाही लावलं तर तर कमी तर होऊ शकते बघा. पण आता याच्या पुढचा सीन दाखवू शकतो की नाही दाखवू शकत मला काय म्हणजे आयडिया नाही. आणि पुन्हा एक फोन खराब झालेला आहे म्हणून काय अशी चार्जिंग उत उतरते फटफट, त्याच्यामुळे काय हे करता येणार नाही. तर बरं ठीक आहे, बघू आता डायरेक्ट भेटू डायरेक्ट घरी नसता मग ते जर समजा मित्र आला तर त्याला भेटून तुम्हाला मी दाखवतो काय कशासाठी आलतो आणि कायसाठी आलो. तर मित्रांनो मी घरी पोहोचलोय आणि तुम्हाला मी आधी सांगितलं होतं की माझ्या फोनमध्ये नाही चार्जिंग, तर याच्याबद्दल sorry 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 sorry. तर बरं ठीक आहे, आता मी घरी पोहोचलेलो आहे. असा सीन झाला की ना तिथून पुढे आम्ही भेटलो आणि तुम्हाला सांगायचं विसरलो की ना मी गेलो होतो स्पेशल एका कारणासाठी, कारण की ना मला एका कॅमेरा मॅन हां बरोबर. कॅमेरामॅन माझा एक मित्र होता, मित्राचा मित्र होता. तर मी त्याला भेटायला गेलो होतो, कारण की ना मला थोडंफार कॅमेऱ्याबद्दल माहिती पाहिजे होती. तर तर बरं ठीक आहे. तर चला आज आपण आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.